चाल बाई, मस्त फिरते कातो कातो, पण कवा मोकळी होईल तर होई बाई बा. हं? आजच माझा झाला पगार, घेईना रोख नको उदार. आग गोष्ट पटली झटकन उठली, अशी कथा म्या गाजवली. जवा राती म्या अंटीचे, जवा घंटी म्या वाजवली. जवा राती म्या अंटीचे, जवा घंटी म्या वाजवली. बस बाई, इड आता काय बाई, पहिले गाणे म्हणायचे, लय नाचायचे, आता नको बाई. आता पोटात पोर आहे, कोणी का नाचती पायी अंग ते अंग पडला म्हणजे दोन जीवाशी बाई मी. आजी,
काय रे बाळा?
ए आजी, मला थोडस पाणी आण ग.
काय? बर.
ताण लागली, कोरड पडली. ये बस बस ना आजी.
बाई सुंदरे, बाई एवढं पोट आले आता.
हं? हं? काय ग आजी?
हं? नातूच व्हावं मला पाय.
हम्म. आई, मला तर असं झालं आजी, कवा नातू होईल तुला अन का.
हा ना, का मा मांडू खेळल असं झाले बाई.
हा ना, तेच मला असं झालं कवा मी मोकळी होईल.
हा ना, वैल वैल बाई. सुंदरी बाई एवढी मोठी झाली आता, एवढी एवढी होती.
हम्म.
पहिली पोर झाली, आता पोर बी हो म्हणजे बास खेळ ते पोर. मग माय डोळे अडकले तरी चालेल.
हम्म. आजी, मग तुला फक्त नातालाच घेऊन बसायचं काम आहे.
हा हा, ल- लय गोड होईल.
हम्म. पाय माझ्या आजीला किती हौस आहे ना.
मग मला लय आवड.
आजी थांब, कोणाच तरी फोन आलाय.
अ
हा, मैत्रिणीचा आहे आजी.
हा, उचल उचल. हा.
हॅलो हॅलो, काय ग शांता, लय दिवसानं फोन केला.
हॅलो. ए सुंदरे, तू आली का ग मायरा?
हा, मी दोन तीन दिवस झाले तवा.
अगं मी येले.
हा
मला तुझी मम्मी भेटली सकाळी किराणा दुकानात.
हा हा
मला म्हण सुंदरे आली डिलेवरीला, ये म्हण घरी.
हा ये ना मग घरी, कुठं आहे तू शांता?
हा, येऊ का तुला भेटायला मग?
ये ये.
बरं बरं, येते येते. लई बाई, लई दिवस झाले तसं पाहिलंच नाही तुला.
घरातच ये. हा, ये ना.
हा, बरं, ठेवू का?
हा, ठेव.
हं.
आजी, माझी मैत्रीण नाही का ती शांती?
काय? हा हा हा.
हा, ती बेटा येऊ राहिली.
ती गोरी पाण्याची का?
हा, गोरी अशी अं, भुरी भुरी.
हा हा, तो संग यायची ना.
हा हा.
हा हा.
तू उचकून द्यायची इडून तिला.
हा, येऊ दे येऊ दे.
लय आतरा होती बाय.
हा,
येऊ राहिली ती.
येऊ दे.
हा.
तू झोप जराशी, मी काम आवरते.
हा.
तुझी मैत्रीण येऊस तू झोप, मग मग मी उठवील.
हा, आवर. हा, चालेल.
हा, झोप झोप हळूच.
जाय मग हं.
हा हा हा.
कामावर. मी झोपते.
बरं बरं.
I I, आता माई मैत्रीण येऊ राहिली शांता, आता कवा येते काय माहिती. थांबतोवर मी एक डुकला तरी घेते, लय आळस आला बसू बसू.
बया, सुंदरीला तर मस्त झोप लागली बाई. किती जाडी झाली. सुंदरे, सुंदरे.
आली ग, ये ये.
बाई.
ये ये, कवा आली? हं?
ए बाई, सोड ना, काय करू राहिली? ए अगं सोड ना सुंदरे.
अगं मला लय खत वाटली होती तुई.
ए सुंदरे, अगं सोड ना. ए बाई, सोड ना, किती दाबून धरती का गो?
अगं लय खत वाटली होती तुई मला.
शाळेत होतो तेव्हा आपण भेटलो, त्याच्यावर आपली गाठ नाही, भेट नाही, काही नाही.
हम्म, शाळेत होतो.
हा.
हा ना ग, शाळेत भेटलो तेवढ्या कवा भेटलो.
का ग?
हा.
शाळेत होती तेव्हा लय बारीक होती बाई, आता तर पक्कीच जाडी झाली तू.
मग आता काय खायचं ये?
हा, दिवस गेले तुला.
हं?
पहिलं काय ग तुला?
मुलगी आहे ना मुलगी.
हा ना, आता मुलगाच होईल बाई.
हम्म. काय सगळे म्हणून राहिले मुलगा होईल होईल ना.
हा, बरं होईल झालं तर ऑपरेशन करून टाकावं.
बर, हा लगेच लगेच. तुला किती पोर आहे?
अं, मला दोन पोरीच आहे.
मुलीचे का?
हा, अं, एक दुसरीला आहे आणि एक पाचवीला आहे.
कितवीला आहे? हा हा. बारीक आहे अजून.
हा,
हुशार आहे का?
एक नंबर येतो महापोरींचा.
हा का? हा.
आता काय लग्न आपले संगत झाले एकाच वर्षी, पण तुला थोडं लेट पोरं झाले म्हणून तोही पोर जराशी बारीक.
हम्म. हा एकाच वर्ष. हम्म. तुझा पाळणा लवकर हल्ला, माझा नाही.
हा. हं. बरं काय म्हणती, तो नवरा कसा आहे?
नवरा बरा आहे मा तुझा?
हा, मा नवरा बरा आहे बाई.
कुठं कामाला आहे का?
हा, ते काढितोय ना,
कुठं? काय काय काढी?
झेरॉक्स काढितोय.
झेरॉक्स मशीन आहे का?
आमच्या झेरॉक्सचं मशीन आहे ना. तो नवरा काय करतो?
माझा नवरा मस्त अं, असा उपटीतोय लय.
काय?
उपटीतो.
काय?
बांधाचं काँग्रेस.
हा हा, म्हणजे शेतकरी बा.
शेतकरी.
असं मग असं म्हण ना शेतकरी.
हम्म.
हम्म. बाकी काय मग?
त्या दिवशी पका तोडीत होता.
काय?
लईन तोडायचा का तू का तुम्ही मळ्यात गेले फिरायला तर तू पका तोडायचा.
हा. काय तोडायचं?
कोयत्यानं ऊस.
हा हा, ऊस आहे का लावेल तू?
मग जनावरांना एक एकर ऊस आहे.
भया मोठं बागायतदार आहे काय तुम्ही?
हम्म, द्राक्षाचा बाग आहे दहा एकर.
हा, मानावरा काय ते जराक्स काढितो, पण मग काय त्याच्यात एवढं परवडत नाही, म्हणजे मा हातावरचाच परपंच आहे बा.
बरं बरं.
पण तो चांगलं झालं बाई, तो तब्येतीवरूनच दिसत आहे.
का? नाही ग, चांगलं आहे.
चांगली सुधारली, पहिली या अशी काडी सारखी होती.
चांगलं म्हणजे आता शेतकरी आहे.
हा.
आम्ही तिघी जावा आहे.
हा ना.
हम्म, कुटुंबच आहे.
हा. पण नवरा जीव लावित आहे ना?
नवरा?
हा.
नवरा जीव लावितो असं म्हणते का तू?
हा.
अग ग ग ग ग ग ग ते काला विचारी ती.
बया काय मारितो काय?
हा, मारीत नाही बाई, लई करतो.
करतो?
लई करतो मागून अन पुढून अन.
काय?
अहो लई करतो.
हे सुंदरे गप, तो पांचटपणा गेलाच नाही बाई अजून.
काय?
शाळेत होती तेव्हा अशीच बडबड करायची न अजून तो सवय गेली नाही वाटतं.
अगं गेली म्हणजे करतो म्हणजे काय करतो?
काय करतो?
काम धाम करतो.
हा हा, काम करतो.
हम्म, कामाला राक्षसच.
मानावरा करतो. हा ना.
मला ऐकून हे काहीच पाहून देत नाही, फक्त घरात करतो आम्ही.
हा ना.
हा, आमच्या त्या दोन जावा मी घरातच.
हा. हा ना.
हम्म, याला लई लई येतो.
हम्म. काय?
लई येतो अगं.
काय येत?
त्याच्या बापाला फिट येत आणि मला गुरं येत.
हा?
हा, गुरं येत.
तुला म्हणजे तुला गुरं यायला लागली?
गुरं म्हणजे असं तो राग भरलं का मग मी गुरटून बसते ना.
हा हा, म्हणजे तुला ती पहिल्यापासून ती असं घुसायची सवय आहे.
हा, तू शाळेत पाहिलं नाही का?
हा हा हा, तुझ्या सवय गेली नाही का अजून?
तू तो हा, माझे नाही आता राहणारच.
हम्म.
मग तो नवरा,
मानावरीच नको विचारू बाई.
तो नवरा करतोय का नाही?
काय?
आता काय अगं कामधंदा.
बया सुंदरे, आता एक विचारणं झालं का? काम नाही केलं तर खायला कोण देईल ग?
हा बरोबर.
मग अगं मला सुद्धा लई करावं लागत बाई, आता काय सांगितलं.
हा काय ग?
काम काम करावं लागत ना, आता कोण आहे तर देणार आहे.
हा, म्हणजे तुझ्या नशिबात कामच आहे बा.
हा, पण जाऊ दे बाई, काही म्हण, तुला लई मजा झाली.
हम्म, आणि तू हाले का?
हालच आहे ना मग.
आणि का ग?
हा.
अं, खोली केवढी आहे तुमची?
काची
झोपायची राहायची.
काची खोली आम्ही सगळे एक दांडोळी झोपतो असे.
मग पोरं राहत असतील ना?
हा
पुरी.
पुरी राहते.
मग तो नवऱ्याला जाग आली मग.
हे ग बस, काही नको विचार बाई.
या, खरं चांगलं शांती. हं?
काय बाई, घर लय बारीक आहे मावाला, आता घर बांधायचंय मला.
पाय बा एखाद दिवशी एखादी पोरच उठायची मध्ये.
नाही नाही, आम्ही काय असं कवाय नाही हे करते बाई.
हं? नाही.
काम धंदे पाहून माणूस कानूस पाहून आम्ही वा वागतोय.
नाही, मग आमचं काय, आम्हाला खोल्या वेगवेगळे.
हा ना.
हम्म पोरं आजी का राहते तिकडे.
मा हा मग आता तुमचं घराणंच मोठं आहे.
हा, मोठं आहे आमचं.
हम्म.
मोठं म्हणजे खूप मोठं आहे.
काय?
घर.
हा बाई, तुला डागडागिने बिगिने सगळं आहे का?
तुझं आहे, भरपूर आहे. तोळबांध्या केल्या आता मानावऱ्या.
हा बाई, लईच मजा आहे.
हम्म चांगले बागाचे मांग पंचवीस एक लाख रुपये झाले आम्हाला.
हा
हम्म अ, जाऊ दे बाई शांती, लई दिवसानं भेटली मला.
हम्म. ए ए बाई, सोड ना आता, किती वखत भेटती सुंदरे.
अगं भेटू दे ना.
अगं तू ये पोटाला जीव लाव ना, सारखी काय भेटती. अं, <laughs> म्हणजे आता मी खूपच दिवसांनी आले, त्याच्यामुळे तुला लय आनंद झालाय ते मला कळत.
हम्म अगं मग एका बेंचो आपण राहायचो, बोलायचं, ऊस त्या किती घालायचो ग.
हा
आपल्या शाळेतला वाळ्या नाही का ग?
हा काय ग?
आपण चिचा पाडाय जायचो.
हा
तो वाळ्या खालून यायचा आणि खालून आपण वर पाहायचा आपल्या का पाहिलं ना?
हा तो काहीच येत नव्हतं त्याला येड्याला.
हम्म? कुठं राहिलाय?
काय नाही एवढं नाही माहित बाई, सगळ्या पोरांचे लग्न झाले का नाही काय नु शाळेतल्या.
हम्म, झाले असतील.
हम्म.
बरं आहे, चल. तो बरं आहे ना व्यवस्थित?
हा बरं आहे मा.
पुरींला जीव लाव.
हा
पुरी चांगल्या कामा येत्या बाई.
हा ते तर आहेच.
एक तर हल्ली कस कठीण झालं, हा पोरं कामच येऊ नाही राहिले अगं.
हा
तो राम्या ग, त्यानं मला डोळा मारला होता तो राम्या.
बया,
काही नाही बोकाचा असा पाहायचा आणि डोळे काय मारायचा पाय.
हा त्या राम्याचं काय सांगती बाई, शाळेत होता लय आत्रा होता आहे ना.
हम्म? लय लय जिन्नस.
तो तो सारखा पाच
हम्म त्याला मी आवडायचे मग.
तू दिसायची भारी, तो प्रेम करायचा तो.
हम्म. हम्म आणि तो
पण काय आता नंतर तो आई लग्न झालं आणि सगळ्या पोरांचे लग्न.
आणि का ग?
हा
अं, तो त्या गल्लीचा तो स्वाम्या.
हा
स्वाम्या स्वाम्या हावडा.
हा हा हम्म.
हम्म स्वाम्या हावड्याना तू डायरेक्ट पप्पी घेतली होती का ग?
हे बस, तुझी आजी कुठे गेली?
नाही, आजी घरात डायरेक्ट.
हा ना, ऐकल बरं का, म्हणशील या काय मैत्रिणी गप्पा मारू राहिल्या.
हा, नाही नाही, जेव्हा शांत.
ए पप्पी घेतली आणि त्याच्या अशी मुस्काटीत लावून दिली होती म्या.
हा.
परत मा वाटच नाही गेला तो.
नाही गेला तो नंतर, पण त्यानं पप्पीचा चान्सच घेऊन गेला. तू दिसत तशी होती ना ग, अशी बोरी बोरी होती ना, त्याच्यामुळे त्याला लय आवडायची.
हा. हम्म.
हं?
तू काय कमी आवडत होती काय?
नाही, मी होते, पण मग आपण डेंजरच होतो शाळेत, म्हणून टिकली शाळा.
हा. मास्तरचं ऐकत नव्हतो आपण.
नाही नाही,
आणि पाहायला गेलं तर दोघींना काही येत नव्हतं.
काही येत नव्हतं पण.
मला तरी थोडं यायचं, पण तुला सगळं मास पाहून लिवायची.
हम्म. मला काहीच नव्हतं. आई जाऊ दे, पण झाले ना पास.
पास झाली मा पाहून पाहून, आणि लग्न झालं आणि पोरही झाली आणि एवढी बादाडी झाली जाडी.
हम्म. अगं तो पाहूनच झालं मला सगळं.
हा, मा पाहून म्हणजे.
हा, म्हणजे पास झाले.
हा हा.
हं? मग
बरं मी काय म्हणते.
शांता, थांब, मी ना माझीला चहा ठेवायला हवी ती, थांब.
हा. ए नको बाई, या बाई लय अंधार पडत चाललंय.
का?
एक तर आहे ना अं, माई म्हातारी वाट पाहिल.
हं?
मला उद्या जायचंय निघून. बरं झालं आज तुही म्हातारी सकाळी भेटली, म्हणत येईल हे.
ज- हम्म.
बरं झालं भेटली तरी तुम्हाला. उद्याकडं निघून जायचंय मला लगेच.
हा का?
मानावर येणार आहे न्यायला.
हा का?
हा.
गाडी आणणार आहे काय?
गाडी काची आमच्या बसनी जाणार आहे आम्ही.
मोटरसायकल?
मोटरसायकल नाही त्याच्या.
बस न जाते.
हा.
जाय मग काय आता.
हा, जाऊ का मग?
हा जा.
काळजी घे बर का.
हा आहे.
ए फोन कर बर का, काय होतं काय नाही, मुलगा होतोय का मुलगी होती.
हा खरी. हम्म, हम्म.
हा, पेढे घेऊन ये मग.
हा, मी नाही आले तर येईल कोणतरी आवाज.
हा बर चालेल चालेल मग.
हं? तो बरं आहे ना सगळं?
हा बरं आहे आता.
पोरांना जीव लाव.
हा जाऊ का मग?
जाऊ दे. हा जा.
हं?
हं.
सांग बरं का फोन करून मला.
हा हा, सांगाल सांगाल हं.
हं? बरं येते मग हा.
ये ये.
बाई आपण कधीच एकमेकींशिवाय राहिलो नाही आहे ना.
नाही नाही.
हं? एक जीवानी राहतो, एकत्र डबा डबा खायचो, खेळायचो, फिरायचो.
हा, हसायचो डबा.
अन मला आता खरंच इडून जाऊशी नाही वाटत, पण आता काय करते, अंधार लय झाले.
नाही जाऊ जाय, लेकर येईल की इड आणेल.
हा पोर आहे ना घरी.
मग जाऊ दे, वाट पाहतील, जाय.
हा, जाऊ का मग?
हा जाय. बाई, माई मैत्रीण ती शांती, हं? पहिली किती अशी बोरी बोरी गोरी गोरी, हं? अशी मस्त तब्येत होती. हं, शांताचं का चांगलं नाही झालं काय नो. हं, फार तब्येत खराब झाली. जाऊन दे, आली मला भेटाया, फोन केला. काय बरं, शेवट एका वर्गात राहील, एका डबा खाईल. हं? किती केलं तर प्रेम असतंच. आधी बिचारी मला म्हणत तुला मुलगाच होईल. पाय बरं, सगळे असे म्हणायला लागले, बरं होईल, देव तरी पावल झाला तर चांगलं होईल, सगळ्यांच्या तोंडात पेढे पडू. हं? चला आता ती गेली. मला चांगलं दुखलं लागलं आता. माझ्या आहे ना आता कमरालाच लय कळ लागली. आता घेते पडून, जाऊ दे. गेली माहीत शांत आहे, गेली निघून.